न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा बुलेटस्वारांविरोधात पोलिसांचा दंडुका पन्नास बुलेट, दंडु का बुलेट गाड्यांवर कारवाई बुलेटची फाटफाट बंद पुसात पोलिसांकडून सायलेन्सरवर रोड रोलर चढवून कारवाई पुसात शहरातील उपजिल्हा वाहतूक उपशाखेच्या पोलिसांनी ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी मोठी कारवाई करत तब्बल पन्नास बुलेट गाड्यांचा सा परवर्तित सायलेन्सर जप्त केलंय विशेष म्हणजे हे सर्व सायलेन्सर छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका रांगेत ठेवून थे। त्यावर थेट रोड रोलर चालवण्यात आला त्यामुळे बुलेटचा आवाज त्रस्त नागरिकांना दिलासा मिळणार आहे या मोठी दहशत निर्माण झाली असून आता वापरणाऱ्यांना पोलिसांची धास्ती वाटू लागली आहे ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार आणि उपविभागीय पोलिस अधिकारी हर्षवर्धन बिर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली पुसद उपजिल्हा वाहतूक उपशाखेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून रॉयल एनफिल्डच्या तब्बल पन्नास गाड्या आणि त्यांच्या प्रदूषण करणाऱ्या सायलेन्सरवर ही कठोर कारवाई केली कारवाईत सहभागी अधिकारी आणि कर्मचारी एपीआय शेंबडे पी एस आय वडते पोलीस अंमलदार मारुती राठोड संतोष गजुबार हरिदास कराळे किरण मोठे शुभम गवई संगीता राठोड वनिता पवार ईशा नागापुरे शालू देवकर रामदास बंदुके आदींचा समावेश होता या कारवाईनंतर शहरात ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहनांमध्ये घट होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा